नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज तुमच्यासमोर मी जी कथा सादर करणार आहे त्या कथेचं नाव आहे रंगपंचमी. मित्रांनो, रंगपंचमी दिवशी मी काय खेळ खेळला आणि त्या दिवशी नेमकं काय घडलं हे सगळं काही मी माझ्या शब्दामध्ये जशास तसं तुमच्यासमोर सादर करत आहे. तर मित्रांनो, चला तुमचा जास्त वेळ न घालवता आजच्या कथेच्या एका नवीन भागाला मी तुमच्यासमोर सादर करत आहे. मित्रांनो, रंगपंचमी म्हणल्यानंतर त्या रंगपंचमीची जास्त तुम्हाला माहिती द्यायची काही गरज नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये जो सण साजरा केला जातो रंगपंचमी, त्याच्याबद्दल तुम्हाला सगळं काही माहीतच आहे. परंतु त्या रंगपंचमीच्या निमित्तानं आम्ही त्या दिवशी एवढी धमाल केली आणि एवढी मस्त मजा लुटली की काय काय झालं आणि काय काय नाही हे सांगता काही सोयच नाही. आमच्या गल्लीमध्ये नवीनच राहायला आलेली शालू, तिचं वय तेवीस चोवीस वर्ष असावं. तिचे आई वडील सरकारी एका सरकारी कंपनीमध्ये नोकरीला होते. सरकारी जॉबवर नोकरीला म्हणलं की त्यांच्या पाठीमागं वेळच नसतो, त्यांना खूप खूप कामं असतात. मित्रांनो, शालू घरी एकटीच असायची. ज्या दिवशी रंगपंचमी होती त्या दिवशी दहावीचे पेपर चालू होते आणि सरकारी कंपनी म्हणजे एक प्रायव्हेट सेक्टर होतं, परंतु त्याच्यावर सध्याच्याला वर्चस्व गव्हर्नमेंटचं होतं. आता काय होतं काय नाही हे मी तुम्हाला सगळं काही सांगत जर बसलो तर रात्र पुरायची नाही. त्याच्यामुळे मित्रांनो, मी मोजक्या आणि सोप्या शब्दामध्ये जे काही घडलं ते थोडक्यामध्ये तुमच्यासमोर सादर करणार आहे. तर त्या दिवशी शालू घरी एकटीच होती. शालू घरी एकटी असल्यानंतर रंगपंचमीच्या निमित्तानं सगळे पोरं पोरी एकमेकांना रंग लावत होते. रस्त्यावर मोठं मोठं पाण्याचं बॅरल भरून ठेवलं होतं, त्याच्यामध्ये भरपूर रंग कालवला होता आणि माझे अनेक मित्रमैत्रिणी त्याच्यामध्ये बकेट बुडवून येणाऱ्या जाणाऱ्याला चांगलं कलरचं स्नान घालत होते. तोंडांना वार्निश लावणं, रंगाचे पट्टे ओढणं असं एक ना अनेक काम त्या दिवशी चालू होते. आता वर्षातून एकदाच येणारा सण असल्यामुळं जास्त कुणी त्याच्यावर ऑब्जेक्शन पण घेत नव्हतं. मित्रांनो, त्या दिवशी असं झालं की मी थोडा जास्तच त्या दिवशी चेकाळलो होतो. येणाऱ्या प्रत्येक पोरीला मी मनापासून रंगवू लागलो होतो. कलर लावत असतानाच आता पुढं काय घडतंय काय नाही तुम्हाला तर माहीतच आहे. आणि आमचे सगळे जे पोरं होते ते सगळे अवकाळी. मग पोरगी आली की तिच्या थानाच्या भागाला कसा स्पर्श करता येईल, तिच्या थानाला कलर लावता येईल का, तिच्या जम्परमध्ये हात घालता येईल का, हे पण आमच्या आमच्यापैकी बरेच पोरं असं बघत होते. मग मी पण काही त्याच्यामध्ये मागे नव्हतो. आमच्या गल्लीत राहणारी रुक्मिण आणि सुशीला दोघीजणी तरातरा चालत येत होत्या. त्यांचं वय पस्तीस छत्तीस वर्ष असावं. दोघी काकू आमच्या दिशेने चालत येत असल्या दिसल्या. मी लगेचच माझ्या मित्रांना सांगितलं, त्या दोघींना मीच कलर लावणार आहे, कुणी अजिबात हात लावायचा नाही हा, मी अगोदर सांगून ठेवतोय.
तसं सांगण्याचं कारण सुद्धा तसंच होतं, कारण त्या दोघी खूप चतुर आणि खूप चालू होत्या. दोघां दोघींचं शरीर खूपच मादक आणि एकदम त्यांचे जे मासल थानं होते ते खूपच भरलेले होते. मस्त त्यांचे मोठे मोठे थानं डोलू लागले होते. आता त्यांना रंग लावता लावता मस्त मस्तपैकी त्यांचे थानं पण कुस्करून काढायचे असं मी बेत बनवला आणि तो बेत आता मी अस्तित्वात प्रत्यक्षात आणणार होतो. मित्रांनो, जसं त्या दोघीजणी माझ्याजवळ आल्या तसं मी कचकन एकीला पकडलं आणि तिच्या तोंडाला कलर लावत असतानाच तिला मी पाठमोरी केली. तिला चांगली गरकन फिरवून तिच्या तोंडावरून कलर लावत लावत तो हात सरळपणे तिच्या छातीपर्यंत घेऊन आलो. तिच्या भरदार छाती छातीवरच्या थानांना मी मस्तपैकी कुस्करून काढलं. तिच्या त्या साडीवर तिने ते घातलेलं रंगीत ब्लाऊज माझ्या हातावरच्या गुलाबी कलरनं पूर्णपणे माखून गेलं. एवढ्यावर सुद्धा मी काही थांबलो नाही. आता बाकीची पोरं माझ्याकडे बघत होती. सगळेजण तल्लीन झाले होते. जो तो येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना रंगवू लागला होता. परंतु मी मात्र थोडी संधी बघितलं. त्या दोघींनी पण मला काही बोलले नाहीत. हीच गोष्ट माझ्यासाठी प्लस पॉईंट होती. मी चटकन रुक्मिणीच्या ब्लाऊजमध्ये हात घातला आणि तिच्या थानाच्या दोन्ही गोळ्यांना आळीपाळीनं दाबू लागलो. चांगला मस्तपैकी त्यांना कलर लावू लागलो. आता रुक्मिण थोडी चटपटू लागली. ती मला सोडणार राजेश, अरे असं करू नकोस, घरी काय सांगू मी, इथं कलर लावतात का? अरे तुला लावायचे तर तोंडाला लाव ना, अंगाला कलर लाव, तू माझ्या ब्लाऊजमध्ये हात कशाला घालतोयस, असं रुक्मिण मला म्हणू लागली. शालू सुद्धा काही कमी नव्हती. मी आता रुक्मिणीला सोडून दिलं आणि शालूला कचकन पकडलं. आता शालूच्या पण तोंडाला कलर लावला आणि लगेचच मी माझा हात तिच्या ब्लाऊजमध्ये घातला. तिच्या ब्लाऊजमध्ये हात घालून तिचे मोठे मोठे थानं मी दाबू लागलो. तिच्या थानांना दाबता दाबता मी तिच्या थानांना मस्तपैकी रंगवून सुद्धा काढलं होतं. आता माझी इच्छा होत होती दोघींच्या पण खाली पण हात घालावा, त्यांच्या पुच्चीला पण कलर लावावा. माझी इच्छा तर भरपूर होती, परंतु रस्त्यावर हे सगळं काही करणं खूप अवघड होतं. तेवढ्यामध्येच आमच्या गल्लीमध्ये जी नवीन आलेली जी फुलपाखरू होतं ते मला पुढून येत असताना दिसलं. आता मला ह्या दोघी अंट्यांमध्ये जास्त काही इंटरेस्ट नव्हता. त्या नवीन पाखराकडे बघून माझ्या हाताची पकड जरा ढिली झाली होती. माझ्या हातातून ह्या दोघींना पण मी हळूवारपणे आता मुक्त करू लागलो होतो. माझ्या हाताच्या हालचाली त्या दोघींच्या पण लक्षात आल्या. तेवढ्यामध्ये लगेच मला रुक्मिणी मला म्हणाली, राजेश मला माहीत झालं तू मला का सोडून दिलास ते. मी म्हणालो का, कशासाठी सोडून दिले? तशी ती लगेच मला म्हणाली, अरे ते नवीन फुलपाखरू आहे ना, तिचं नाव तुला माहीत आहे का काय ते? मी म्हणालो हो. छे छे, तुला माहीतच नाही. मी म्हणालो कसं काय? अरे तिने सगळ्यांना दुसरं नाव सांगितले, तिचं खरोखरच नाव वेगळंच आहे. मी म्हणालो म्हणजे काय नाव आहे तिचं? ती लगेच मला लगेच मला म्हणाली तिचं खरोखरचं नाव स्वाती आहे. मी म्हणालो हो का, काय यार लोक पण खोटे नावं सांगतात. असू ते, तुला काय करायचंय, तिचं खरं नाव मी तुला सांगितलंय म्हणून कुणाला सांगू नकोस. आणि आता मी बघ बघणार आहे तू तिला पण कसा रंग लावतोस ते. आमच्या तर दोघींना काय, तू अधूनमधून कधी मधी दाबत असतोस, परंतु आता या स्वातीला तू जर कलर लावलास ना तर मग मी तुला खरा पट्ट्याचा खेळाडू समजते. बघू तुझ्यात किती हिंमत आहे ती, किती डेअरिंग आहे तुझ्यात बघतेस.
आता मला रुक्मिणीच्या पुचीला पण कलर लावावा असं वाटू लागलं, कारण हिची पुची खूपच फडफड करू लागली होती. तिच्या थान दाबून काही तिचं माज तिचा जिरणार नव्हता. तिच्या पुच्चीमध्ये पण बोट घालायला पाहिजे कलर लावलेला, असं मी माझ्या मनात बोलू लागलो. तशी रुक्मिणी लगेच मला म्हणाली, हो बोल ना, मला समजते तुझ्या मनातल्या भावना, तुझ्या मनात काय येतंय मला माहीत आहे. मी म्हणालो काय? ती लगेच मला म्हणाली, माझ्या खाली पण कलर लावायला पाहिजे होता असंच तुला वाटते ना? आईला हिला कसं काय कळलं बाबा माझ्या मनात काय चालू आहे ते? लगेच ती मला म्हणाली, कळालं ना मला, मी माझा विचार बरोबर असतो. तुझ्या मनात काय चालू आहे, तुझी बघायची पद्धत, ते रोखून बघणं, सगळं काही माझ्या लक्षात येते. अरे तू किती जरी केलंस ना माझ्यापेक्षा खूप लहान आहेस वागा. मग मी म्हणालो, नाही यार रुक्मिण, तसं काहीच नाही आंटी. ती म्हणाली, काय एकदा आंटी म्हणतोस, एकदा रुक्मिणी म्हणतोस, एकदा शालू म्हणतोस, काय म्हणायचं ते म्हणून टाक. तेवढ्यामध्ये स्वाती आमच्या एक अगदी जवळ आली होती. मी तिला म्हणालो, स्वाती. तसं तिनं चटकन माझ्याकडे फिरून बघितलं. मला माझ्या लक्षात आलं तिचं नाव खरोखरच स्वातीच आहे. असू दे, आपल्याला नावाशी काय घेणं देणं आहे. जसं ती बघितली तसं मी तिला म्हणालो, थांब मी तुला कलर लावणार आहे. तशी ती मला म्हणाली, नको रे बाबा, माझ्या आई पप्पा खूप रागवतील, त्यांनी मला कलर खेळायस खेळण्यास बंदी घातली आहे. तिचं बोलणं ऐकून मी जरा शांत झालो. मी शांत झालेलं बघून रुक्मिण आणि तिची ती माझी दुसरी मैत्रीण होती शालू, ती पण हसू लागली. म्हणजे दोघी आंट्या हसू लागल्या. मला लगेच म्हणाल्या, काय राजेश, जिराली आता? मी काही गप्प बसणाऱ्यापैकी नव्हतो. मी चटकन हाताला कलर फासला आणि पळत जाऊन स्वातीला पकडलं. तिच्या तोंडाला, तिच्या गालाला आणि तिच्या कपाळावर, केसावर सगळीकडं माझे जे हात रंगले होते ते सगळे काही तिच्या तोंडावर गालावर घासू लागलो. तिचं तोंड एक एकदम मी रंगीबेरंगी करून टाकलं. तसं रुक्मिणी लगेच मला म्हणाली, आम्हाला जिथं कलर लावला तिथं पण लाव ना. मग मी तिला डोळ्याने इशारा केला, जरा गप्प बस म्हणायचा. कारण स्वातीला जर माहीत झालं असतं मी सगळ्या पोरींना किंवा सगळ्या बायांना तिथं कलर लावतोय, तर आपलं पण थोडंसं इम्प्रेशन डाऊन झालं असतं ना. माझ्या लक्षात आलं. त्याच्यामुळं मी आता आडेबिडे न घेता थोडंसं तिला गप्प बसायला लावलं आणि डायरेक्ट स्वातीला पकडून जसं माझा हात चुकून खाली आला अशा विरभावामध्ये मी माझा हात खाली घसरवला आणि सरळपैकी तिच्या त्या मॅक्सीमध्ये माझा हात घातला. आता स्वाती जरा झटपट करू लागली, माझ्यापासून सुटायचा प्रयत्न करू लागली, परंतु मी स्वातीला अजिबात सोडलं नाही. मी तिला घट्ट पकडलं, तिच्या मॅक्सीच्या मध्ये हात घालून तिच्या दोन्ही थानांना मस्तपैकी रगडून काढलं. तिचे थानं खूपच टणक आणि एकदम कडक मजबूत होते, म्हणजे ह्याची सर्व्हिसिंग झालेली नाही. हा तर माल एकदम मजबूत आहे आणि एकदम भरदार आहे. हिला वापरायला खूपच मस्त मजा येणार आहे. कधी चोळायला मिळते असं मला होऊन गेलं. मी तेवढ्या काही झिरो मिनिटामध्ये सुद्धा तिला मस्तपैकी दाबून निघालो. तेवढं काही मनासारखं दाबता आलं नाही, परंतु थोडं बहुत का असना मी माझ्या मनाप्रमाणे तिच्यासोबत मस्ती करून घेतलो. आता पुढं मला तिच्या सलवारमध्ये हात घालायचा होता, परंतु ते तिथं रस्त्यावर सगळं काही शक्य नव्हतं. ती मला शिव्या देऊ लागली, काय यार तू वेडाबिडा झालास की काय, कुठं हात घालतोस, काय करतोस? तिला म्हणालो, स्वाती चुकून झालं यार, माझा हात निसटला आणि तुझ्या मॅक्सीमध्ये गेला. ती लगेच मला म्हणाली, बरं झालं झालं मॅक्सीमध्येच गेला, माझ्या सलवारमध्ये जर गेला असता ना तर तुला चांगली तुडवून काढली असते. मी हसू लागलो. आज होळी आहे यार, रंगपंचमी दिवशी सगळं काही माफ असते, तू कशाला चिडतेस एवढं, नको ना. आमच्या दोघांचं बोलणं ऐकून रुक्मिण फिदी फिदी हसू लागली, परंतु इकडे शालू मात्र मस्तपैकी माझ्याकडं मला मदमस्त मादक स्माईल देत होती. आता माझ्या लक्षात आलं, मला शालू पण जी स्माईल देत आहे त्याचा अर्थ काय होता, म्हणजे ती माझ्यासोबत यायला तयार होती. मी हळूच रुक्मिणीला म्हणालो, शालू तर तयार आहे, तुझा काय विचार आहे? ती लगेच मला म्हणाली, म्हणजे तू तिघी तिघींना घेऊन जाणार आहेस का? मी म्हणालो, काय यार, हे नवीन पाखरू माझ्या हाताला कसं काय लागणार? तुमच्या दोघींचा जर विचार असेल ना तर सांगा, दोघींना पण मी एकदम मस्तपैकी रगडून काढतो, शांत करून टाकतो. ती मला म्हणाली, खरंच का? मी म्हणालो, हो बघ तर तू एक संधी देऊन बघ. ती मला म्हणाली, ठीक आहे, खूप दिवसापासून इच्छा होती तुझ्याकडून रगडून घ्यायची. आज रंगपंचमी निमित्त सगळे लोक सामसूम आहेत, माझा नवरा पण घरी नाही, चल तू घरी, बघू तर तुझ्यात किती पाणी आहे मी बघतेस. तसं मी म्हणालो, तुझ्या विहिरीमध्ये जेवढं पाणी नसेल ना तेवढं माझ्या पंपामध्ये आहे, चल मला घरी घेऊन चल बघू. ती मला म्हणाली, माझी खालची मैना खूपच खाजा खाजाला आली आहे आणि खूपच माजाला सुद्धा आली आहे, घरी जर गेले ना तुला घेऊन तर मला शांत करावं लागेल. मी ठीक आहे असं म्हणून त्या दोघींच्या सोबत त्यांच्या घराकडे जाऊ लागलो. इकडं स्वातीने एकदा मागे वळून बघितलं, कसलं तरी तोंड केली आणि सरळ ती पुढं बघून निघून जाऊ लागली. मित्रांनो, मी शालूच्या आणि रुक्मिणीच्या दोघींच्या घराकडे जाऊ लागलो. आता दोघींच्या घरी गेल्यानंतर मी कोणाच्या घरी पोहोचलो, काय घडलं, त्या दोघीपैकी अगोदर कोणासोबत कार्यक्रम झाला, सगळं काही कथेच्या पुढच्या भागामध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही कथा तुमच्या मनाप्रमाणे, तुमच्या आवडीप्रमाणे रेकॉर्ड केली आहे. तिला एक लाईक तर बनतोच ना यार, एवढी मस्त भाषा वापरून तुमच्या आवडीप्रमाणे कथा तयार केली आहे, तर एक लाईक करायला काय पैसे पडत नाहीत, सगळं काही मोफत आहे. मित्रांनो, चला तर कथेला लाईक करा. आतापर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. याच्यापेक्षा एक एक से बढ़कर एक भारी भारी कथा, सगळ्या व्ही आय पी प्रीमियम कथा मी आता आपल्या चॅनलवर अपलोड करायचं ठरवलं आहे. चला तर भेटूया कथेच्या पुढील भागामध्ये. Bye bye.